नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे यांच्या अंतर्गत मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. सरळ सेवा पद्धतीने गट ड संवर्गाची या ठिकाणी पदं भरली जाणार आहेत. कायमस्वरूपी ही पदं असणार आहेत. तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर या ठिकाणी पदं बघू शकता तुम्ही. गॅस प्लांट ऑपरेटर या पदासाठी एक जागा आहे. वेतन श्रेणी तुम्ही बघू शकता पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे याप्रमाणे या ठिकाणी वेतन श्रेणी दिली जाते. एस वन चा पे स्केल या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर भंडार सेवक या पदासाठी एक जागा रिक्त आहे. प्रयोग प्रयोगशाळा परिचर यासाठी एक जागा आहे. दवाखाना सेवक चार जागा, संदेशवाहक दोन, बटलर चार, माळी तीन, प्रयोगशाळा सेवक आठ, स्वयंपाकी सेवक आठ, नाभिक आठ, सहाय्यक स्वयंपाकी नऊ, हमाल तेरा, रुग्णपट वाहक दहा, क्षकिरण सेवक पंधरा, शिपाई दोन, पहारेकरी तेवीस, चतुर्थ श्रेणी सेवक छत्तीस, आया अडोतीस, कक्षसेवक या ठिकाणी एकशे अडुसष्ट जागा आहेत. अशा तीनशे चोपन्न जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. वेतन श्रेणी तुम्ही बघू शकता, प्रत्येक पदासाठी वेतन श्रेणी ही सेमच असणार आहे. संस्थेचे नाव ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे या ठिकाणी तुम्हाला नोकरी असणार आहे. मित्रांनो, गट ड संवर्गाची ही सगळी पदं असणार आहेत. शैक्षणिक पात्रता पदानुसार काय लागणार आहे, तर गॅस प्लांट ऑपरेटर या पदासाठी बघू शकता तुम्ही माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजेच एस एस सी, त्याचबरोबर विज्ञान विषयासह उत्तीर्ण केलेले असणे आवश्यक असणार आहे. भंडार सेवक यासाठी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे एस एस सी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर प्रयोगशाळा परिचर या पदासाठी एस एस सी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. त्याचबरोबर विज्ञान विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. दवाखाना सेवक एस एस सी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. संदेशवाहक यासाठी एस एस सी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. बटलर या पदासाठी एस एस सी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. तसेच कमीत कमी एक वर्षाचे नोंदणीकृत व्यवसाय धारकाचे स्वयंपाक येत असल्याचे अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. माळी या पदासाठी एस एस सी आवश्यक असणार आहे. त्याचबरोबर प्रयोगशाळा सेवक या पदासाठी एस एस सी आवश्यक असणार आहे. विज्ञान विषयासह स्वयंपाकी सेवक यासाठी एस एस सी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. कमीत कमी एक वर्षाचे नोंदणीकृत व्यवसाय धारकाचे स्वयंपाक येत असल्याचे अनुभव प्रमाणपत्र या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. नाभिक पदासाठी एस एस सी उत्तीर्ण असणे आवश्यक असणार आहे. I T I झालेलं असणं गरजेचं असणार आहे तुमचं. सहाय्यक स्वयंपाकी यासाठी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. हमाल पदासाठी एस एस सी उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. रुग्ण रुग्णपट वाहक या पदासाठी एस एस सी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. क्ष-किरण सेवक यासह यासाठी एस एस सी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. विज्ञान विषयासह शिपाई पदासह शिपाई पदासाठी एस एस सी उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. पहारेकरी पदासाठी एस एस सी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता या सगळ्या पदांसाठी मित्रांनो दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. तीनशे चोपन्न या ठिकाणी जागा आहेत. काही ठराविकच पद आहेत ज्यांच्यासाठी I T I त्यांनी सांगितलेलं आहे. वयोमर्यादा किती असणार आहे तर अठरा ते अडोतीस वर्ष खुल्या प्रवर्गासाठी या ठिकाणी वयोमर्यादा दिलेली आहे. मागासवर्गीय उमेदवार असाल तर अठरा ते त्रेचाळीस वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा असणार आहे. परीक्षेचे स्वरूप कशा प्रकारे असणार आहे तर ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे. दोन तासाचा या ठिकाणी पेपर असणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता दोनशे गुणांचा या ठिकाणी पेपर असणार आहे. शंभर प्रश्न विचारले जाणार आहेत. विषय आहेत मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित या ठिकाणी तुम्हाला विचारलं जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी या ठिकाणी दोन गुण तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहेत. परीक्षा शुल्क किती आकारलेलं आहे तर ह्यासाठी खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये, राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये या ठिकाणी परीक्षा शुल्क आकारलेलं आहे. तर आता ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम दिनांक काय आहे तर एकतीस आठ दोन हजार पंचवीस ही फॉर्म भरण्याची अंतिम दिनांक आहे. तुम्ही अजूनही फॉर्म भरलेला नाहीये तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.